परफ्यूम, हेअर ड्रायर, ट्रिमर या व्यतिरिक्त नेल आर्ट आणि इतरही ग्रूमिंगचे जे काही मेन्स वुमेन्स प्रोडक्ट हवे असतील तर ते तुम्हाला आता बदलापूरमध्ये अगदी होलसेल दरात मिळणार आहेत. खरं ऐकताय, up to fifty percent off, कधीही या, हे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आपण बघतोय डीजीपी म्हणजे ड्रीम्स ग्रूमिंग प्रोडक्टचं उद्घाटन आता होणार आहे आणि आपण बघतोय आजपासून बदलापूर पूर्व परिसरात याची सुरुवात झालेली आहे. प्रोडक्ट या ठिकाणी इम्पोर्टेड आपल्याला परफ्यूम असू द्यात किंवा इतर ग्रूमिंगचे जे काही प्रोडक्ट असतात ते या ठिकाणी सगळे मिळणार आहेत आणि सगळ्यावरती तुम्हाला अतिशय भन्नाट अशी सूट मिळणार आहे. फेस साठी लागणारे किंवा आपल्याला स्किन केअर लागणारे असणारे प्रोडक्ट असू द्यात त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला भन्नाट ऑफर या ठिकाणी मिळणार आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण बघतोय बदलापूर पूर्व परिसरात ड्रीम्स या ठिकाणी ग्रूमिंग प्रोडक्ट याचं उद्घाटन होताना पाहायला मिळतंय आणि खरं तर अमृता आणि ऋषिकेश या दोघांनीही मिळून खरं तर सुरुवात केलेली आहे. ऋषिकेश खरं तर या ठिकाणी असणार आहे ऋषिकेश आणि आपल्याला या संदर्भात सगळी माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. आपण माहिती घेऊयात कोणकोणते प्रोडक्ट आहेत. खरं तर अमृता नेल आर्टिस्ट म्हणून गेल्या दहा वर्षांपेक्षा अधिक वर्ष झाली आहेत नेल आर्टिस्ट म्हणून या ठिकाणी काम करतेय आणि आपण बघतोय की इतर फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यानंतर आता एक वेगळी सुरुवात जी आहे ती या ठिकाणी होताना पाहायला मिळते. नेल आर्टिस्ट म्हणून काम करत असताना लागणारे जे काही प्रोडक्ट आहेत ते आपण आता ज्या विद्यार्थ्यांना शिकवतो किंवा इतर जे काही ज्यांना सुरुवात करायची आहे त्यांना अतिशय कमी दरात, होलसेल दरात मिळावे यासाठी इतर शहरामध्ये न जाता आपल्या बदलापुरातच उपलब्ध व्हावे, हा खरं तर अमृता आणि ऋषिकेश या दोघांचाही प्रयत्न आणि तो प्रयत्न त्यांनी आपण बघतो आता सत्यात उतरवलेला आहे. आणि बदलापूरकरांसाठी होलसेल म्हणजे up to fifty percent off प्रत्येक प्रोडक्टवरती, कोणताही प्रोडक्ट प्रोडक्ट घ्या, प्रत्येक वेगवेगळ्या प्रोडक्टवरती वेगवेगळी सूट तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. आपण आता माहिती घेणार आहोत ऋषिकेश असेल ज्याने आपल्यासाठी ही पर्वणी आणली असेल आणि त्याला खास सोबती आहे त्याची बहीण म्हणजेच अमृता, हे दोघांनी सुरुवात केलेली आहे. खरं तर खूप अभिनंदन तुमचं, खूप चांगली पर्वणी आणि खूप चांगली संधी बदलापूरकरांना आणली आहे. काय सांगाल, कशी सुरुवात आणि कसं हे सुरुवात करण्याचं कसं सुचलं?
अ, सुरुवात करण्याचं एकच कारण आहे की कारण की माझी ही छोटीशी अकॅडमी पण आहे. मी नेल आर्टिस्ट आहे, गेल्या पाच वर्षापासून बदलापूरमध्ये काम करते आणि एक्सपिरियन्स म्हणायला गेलं तर टेन इयर्स प्लस आहे.
हम्म हम्म हम्म
प्लस कसं माझ्या स्टुडंटला खूप सारे प्रोडक्ट्स लागतात, त्यांच्याबरोबर फ्रॉड होतं आणि आपण जेन्युन प्रोडक्ट ठेवणार आहे जे पण इम्पॉर्टंट असणार आहे सगळ्या गोष्टी.
हम्म बरोबर आहे. हा हम्म
आणि अ, तुम्ही बघाल तसं up to fifty percent discount आमच्याकडे हमेशा भेटणार तुम्हाला.
हम्म
आणि हर तीन महिन्यामध्ये पण तुम्हाला फ्लॅट सेव्हन्टी पर्सेंट डिस्काउंट भेटेल.
अच्छा, तीन महिन्यांमध्ये पण,
तीन महिन्यामध्ये पण असणार आणि डेली ऑफर्स पण असणार.
म्हणजे तुम्ही कधीही या ठिकाणी येऊ शकता आणि फक्त परफ्यूम किंवा इतर प्रोडक्ट नाहीये तर बऱ्याच मशीन्स आहेत त्या सुद्धा आहेत. आपण ग्रूमिंग प्रोडक्ट या ठिकाणी आहेत, मग मेन आणि वुमेन दोघांसाठी आहे. आपण थोडं मेन वरती फोकस करूयात कारण की बदलापुरात खूप कमी शॉप आहेत ज्या ठिकाणी मेन्स ग्रूमिंग प्रोडक्ट मिळतात. सो या ठिकाणी आता तुम्हाला एक अतिशय सुंदर असं शॉपचं उद्घाटन झालेलं आहे आणि इथे तुम्हाला सगळं साहित्य मिळणार आहे. काय सांगशील, सुरुवात आता होतीये आणि मेन्सला खूप कमी आणि खूप कमी प्रोडक्ट मिळत असतात किंवा ऑप्शन्स खूप कमी असतात शॉपचे, मग ते ऑनलाईन किंवा इतर मॉलमध्ये जाऊन घेऊन येणं, पण आता होलसेल कमी दरात इथे मिळतंय. काय सांगशील, कशी सुरुवात?
आता जशी मॅन मॅन्स ग्रूमिंगमध्ये ज्या पण गोष्टी रिलेटेड आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथं भेटतील ए टू झेड.
हम्म. बरोबर.
आणि वरून सगळे I am P product आहेत आणि जसे हेअर ड्रायर, ट्रिमर वगैरे हे तुम्हाला सगळे इथं भेटलं जाईल.
hair हेअर ड्रायरचे विविध प्रकार आम्हाला दिसतात, तर कोणकोणते त्यांनी काय काय कोणकोणते ब्रँड?
ते पण हे व्ही जी आर आणि आपल्याकडे केमीचे आहेत. हे सगळे इम्पॉर्टंट प्रोडक्ट आहेत आणि क्वालिटी आहेत ह्याच्यात मेन.
अच्छा अच्छा, अँटिक अँटिक पण ट्रिमर मे बी आहे.
हो, अँटिक पण ट्रिमर आहे.
आपण म्हणजे काय आहे नेमकं, काय असतं, काय काय काम करत?
हे बियर्डसाठी बियर्डसाठी हेअर ह्याच्या रिलेटेड आहे सगळे आणि हे अप टू फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये भेटेल.
यावरती पण fifty up to fifty percent off मिळणार आहे.
हो, up to fifty percent ऑफमध्ये प्रोडक्ट आहे सगळे.
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे परफ्यूमसाठी बरेच जण इतर शॉप्स किंवा कुठे चांगला परफ्यूम मिळेल याच्या शोधात असतात. सो हे इम्पॉर्टंट परफ्यूम आहेत. काय सांगशील कोणकोणते आहेत आणि काय ह्याच्यावरती पण हे पण सुद्धा होलसेल मिळणार आहे?
हे व्ही एम जीचे प्रोडक्ट आहेत, हे पण I I M P product आहेत.
हम्म. हम्म.
ह्याच्यावर पण ट्वेंटी पर्सेंट ऑफ भेटणार अप टू.
हम्म.
आणि आणि nine one nine V I P वापस लेडीजसाठी पण आहे.
थोडं आपण आता वुमेन कलेक्शन कडे जाऊयात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे नेल आर्ट करायला आता प्रत्येकाला आवडत असतं आणि प्रत्येक तरुणी असू द्यात, महिला असू द्यात, नेल आर्ट करत असते. नेल आर्ट साठी लागणारं सगळं साहित्य आपण सुरुवातीपासून बघतोय. जर तुम्हाला तुमची स्वतःची अकॅडमी सुरू करायची असेल किंवा तुमच्या स्टुडंटसाठी हवं असेल तर एक बेस्ट पर्याय तुम्हाला या ठिकाणी अमृता आणि ऋषिकेश दोघंही घेऊन आलेले आहेत आणि अगदी अल्प दरात, होलसेल दरात तुम्हाला अप टू फिफ्टी पर्सेंट या ठिकाणी डिस्काउंट प्रत्येक प्रोडक्टवरती मिळणार आहे. आणि रेडी जर तुम्हाला हवे असतील आणि थीम वाईज हवे असतील, आता जसे बघताय तुम्ही बेबी शॉवरचे तुम्हाला पाहायला मिळत असतील नेल आर्ट, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. एक दोन नाही, बरेच पर्याय या ठिकाणी अवेलेबल आहे. स्किन केअर संदर्भात लागणारे सुद्धा बरेच पर्याय या ठिकाणी आहेत आणि त्याच्यावरती पण जर तुम्ही बाहेर घेताय तर ज्याची किंमत तीनशे, साडेतीनशे, चारशे असे असणार आहे तर ते तुम्हाला इथे अडीचशे, तीनशे पर्यंत मिळणार आहे.
आपण आता थोडं वुमन कलेक्शन संदर्भात माहिती घेऊयात. परफ्यूम असू द्यात किंवा नेल संदर्भात असू- असू द्यात, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. काय सांगशील, नेल आर्ट मध्ये तर खूप छान कलेक्शन आहे आपल्याकडे, तर काय काय आहे आणि ज्यांना ज्यांची अकॅडमी असेल किंवा काय, तर त्यांच्यासाठी काय आहे?
हो. मेन म्हणजे ज्यांना सुरुवात करायचं आहे, ज्यांना नॉलेज नाही आहे बेसिक किटमध्ये काय काय असतं किंवा कोणतं प्रोडक्ट घ्यायला पाहिजे, तर त्यांनी जर आम्हाला सांगितलं, आम्ही त्यांना किट पूर्ण बनवून देऊ शकतो, ते पण होलसेल प्राईसमध्ये. ए टू झेड गोष्ट असणार, ए टू झेड टॉपिक आणि प्लस आपली अकॅडमी पण आहे. त्यांना शिकायचं असेल, इंटरेस्टेड आहे असेल, तर त्यांना विथ सर्टिफाईड आम्ही कोर्सेस शिकवतो. ते पण खूप एक्सपिरियन्स चांगला भेटणार आणि तीन महिन्याचे क्लासेस चालू असतात.
हम्म. हम्म.
आणि नेल्समध्ये बघाल तर ए टू झेड म्हणजे बोलतात ना, झिरोपासून ते हंड्रेडपर्यंत आपल्याकडे कलर्स अवेलेबल आहेत.
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, ती स्वतः नेल आर्टिस्ट आहे, दहा वर्षांहून अधिक तिला अनुभव आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सजेशन अतिशय उत्तम या ठिकाणी दिले जाणार आहेत.
आणि हां,
आणखी आपल्याकडे काय काय आहे?
आणि आपल्याकडे बघाल ना तर बॉडीसाठी पण आहे, स्किन केअर प्रोडक्ट आहेत आणि लॅश किट आहे. लॅश किट पण जर कोणाला हवं असेल किंवा लॅश एक्सटेन्शन शिकायचं असेल तर त्याचं पण आमच्या आपल्याकडे सगळं काय साहित्य भेटेल.
हम्म. आता ही ही किट आम्हाला दिसते, बाहेर किती किंमत असेल आणि आपल्याकडे किती?
बाहेर ही तुम्ही समजूनच घ्या, डायरेक्ट बारा पंधरा हजाराच्या वरतीच भेटते. ती आपल्याकडे डायरेक्ट सेवन आणि सिक्सच्या आतमध्ये भेटणार.
हा, अच्छा. आणि हे परफ्यूम दिसत आहेत, हे सुद्धा इम्पोर्टेड आहेत.
हो, हे होय, हे सगळे परफ्यूम इम्पॉर्टेड आहेत आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला up to fifty percent discount नेहमीच भेटणार आहे.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यावरती वेगवेगळा डिस्काउंट तुम्हाला जो आहे तो इथे मिळ- मिळणार आहे. आणि इथे ऑप्शन्स तुम्ही बघू शकता, जसं अमृताने उल्लेख केला की कोणता कलर इथे नाही भेटणार असं नाहीये, सगळे या ठिकाणी मिळणार आहे. आणि मशीन्स आपल्याकडे कोणकोणत्या आहेत हेअर साठी वगैरे, त्या आहेत का आणि कशा आहेत?
हो, आपल्याकडे ना हेअर स्ट्रेटनिंगसाठी ब्रश टाईपची एक मशीन आहे. म्हणजे जास्त ह्याच्यामध्ये त्रास नाही होत, म्हणजे कोंब केला आणि स्ट्रेट झाले हेअर तर त्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर स्ट्रेटनिंग मशीन पण आहे आपल्याकडे आणि हेअर ड्रायर आहे. खूप सारे इतर प्रोडक्ट पण आहेत जे वुमेन्स आणि मेन्स दोघांनाही यूज करू शकतात.
आपण बघतोय वुमेन आणि मेन साठी लागणारे जे काही साहित्य आहेत ते या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि या ठिकाणी काही बदलापूरकर आहेत ते प्रोडक्ट घेण्यासाठी येताना पाहायला मिळतात, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. अ, परंतु या व्यतिरिक्त आपण बघतो की अ, बाहेर अ, ज्यावेळी आपण स्किन केअर प्रोडक्ट घेतो तर त्याची किंमत वन फिफ्टी, टू हंड्रेड ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत आणि त्यांच्यावरती सुद्धा ऑफर असते.
हो, आपण कसं जेन्युन प्रोडक्ट ठेवणार आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं इन्फेक्शन किंवा रिॲक्शन नाही होणार ह्याची आम्ही काळजी घेतोय.
हम्म. हम्म. अच्छा. ओके.
म्हणजे असं नाही की काही पण आणून ठेवलं आणि सेल करतोय, असं नाहीये. आम्ही तुमचीही काळजी घेणार आणि सेल पण तुम्हाला चांगलंच भेटणार आहे.
तर आपण बघतोय परफ्यूमचं सुद्धा खूप चांगलं कलेक्शन आहे. आपण अ, प्रतिक्रिया घेऊयात काही. अ, कुठून आलात तुम्ही आणि काय कशी माहिती मिळाली?
बदलापूरहून आलो होतो. इंस्टाग्रामवरती पेजवरती बघितलं होतं, तर तिथे ते लोक बोलले होते की जे रिअल प्रोडक्ट आहे त्याच्यापेक्षा डिस्काउंटेड रेटमध्ये आहेत, म्हणून आलो आम्ही बघायला.
हम्म. हम्म. सगळ्यात महत्वाचं काय तर बदलापूरमध्ये खूप कमी असे शॉप्स आहेत जिथे मेन्ससाठी असे ग्रुमिंगचे प्रोडक्ट मिळतात. सो या ठिकाणी हे असं शॉप आहे, इकडे तुम्हाला सगळं कलेक्शन जे आहे ते या ठिकाणी मिळणार आहे. इतर हेअर्ससाठी लागणाऱ्या गरजेचे असणाऱ्या ज्या काही मशीन्स आहेत त्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि अप टू फिफ्टी पर्सेंट काहीही घ्या, तुम्हाला प्रत्येकावर काही ना काही ऑफर जी आहे ती या ठिकाणी दिली जाणार आहे. ड्रीम्स ग्रुमिंग प्रोडक्ट याचं उद्घाटन जे आहे ते झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर तुम्हाला घर बसल्या हे काही प्रोडक्ट मागवायचे असतील तर फ्री होम डिलिव्हरी तुम्हाला मिळणार आहे. त्या संदर्भात आपण आता माहिती घेऊयात की कशा पद्धतीने तुम्ही मागवू शकता. आम्ही संपर्क क्रमांक दोन्ही दिलेले आहेत, त्या संपर्क क्रमांकावर संपर्क तुम्ही साधू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. परंतु अ, इतर काही सोशल मीडियावर आपले पेज आहेत का?
हो, इन्स्टावर आहे आपला पेज, युट्यूबवर पण येणार आहे आणि फेसबुकवर पण येणार आहे. वर्ल्ड वाईड म्हणजे आपल्या इंडियामध्ये कोणाला जर हवं असेल होम डिलेव्हरी तर आम्ही free of cost home delivery charges लावणार आहे. जे काही प्रोडक्टची किंमत असेल तीच तुम्हाला पे करायची आहे, तर आम्ही तुमच्या ॲड्रेसवर पोहोचवू.
ओव्हरऑल इंडियामध्ये म्हणजे कुठेही
हो, दिल्ली, महाराष्ट्र, गुजरात सगळीकडे.
सगळीकडे तुम्हाला आणि इथे आहेत त्याच किमतीत या ठिकाणी मिळणार आहे.
त्याच किमतीत, काहीच बदल नाही होणार.
हम्म. बघतोय आपण घर बसल्या सुद्धा तुम्ही मागवू शकता आणि तुम्हाला विशेष सूट, म्हणजे इकडे जर तुम्हाला यायचं नसेल, टाळायचं असेल, घर बसल्या मागवायचे असतील प्रोडक्ट तर प्रोडक्ट आता तुम्ही बघितलेले आहेत, या संदर्भात तुम्हाला माहिती मिळणार आहे. इंस्टाग्रामवरती अ, यांचं पेज सुद्धा आहे, डी जी पी अशा नावाचं हे पेज आहे इंस्टाग्राम वरती. सो तुम्ही घर बसल्या मागवू शकता. आणि आपण बघतोय की सोशल मीडियावर इंस्टाग्राम वरती आपलं काय नावाने पेज आहे?
D G P dreams grooming product, तर तुम्ही सर्च केला तर तुम्हाला डायरेक्ट दिसूनच येईल.
हा. हा. इंस्टाग्राम वरती पेज आहे, सो तुम्ही सर्च करू शकता. तिथे अपडेट या ठिकाणी काय काय आहेत ते या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. पेज वरती डेली काय ऑफर्स असणार आहेत ते तुम्हाला अपडेट त्या ठिकाणाहून मिळणार आहे. आणि जे काही नेल आर्टिस्ट आहेत किंवा इतर आहेत ते या ठिकाणी येत आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि कमी म्हणजे ऑफर होलसेल दरात मिळतात. होलसेल म्हटलं की आपण जातोच, परंतु आपण इतर शहरांमध्ये जातो, ठाणा, मुलुंड या शहरांमध्ये जातो, परंतु तिथे न जाता आता बदलापूरमध्ये होलसेल दरामध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला एकत्र सहा, सात, दहा असे प्रोडक्ट नाही घेतले तरी चालणार आहे. एक प्रोडक्ट घेतला तरी तुम्हाला त्याचं रेट होलसेलमध्येच मिळणार आहे. ते खूप महत्वाचं आहे. आपण आणखी काही प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांग, कुठून आला आणि काय घेण्यासाठी आला?
हाँ, मैं अंबरनाथ से हूँ. आई के मतलब अंबरनाथ से आई हूँ यहाँ पे और मैंने देखा है यहाँ पे कि मतलब जो रिजनेबल रेट है, मतलब बहुत जितने से मैं लेती थी उससे ज़्यादा कम में मिलता है यहाँ पे.
हाँ हाँ हम्म.
Even I am also nail artist.
अच्छा, आप भी आप भी nail Artist हो?
हाँ.
अच्छा, ओके.
या.
सगळ्यात और देखा आपने कैसा है रेट वगैरह?
नहीं, बहुत रिजनेबल है और बहुत अच्छा है. वही मैं अभी देख रही थी कि कैसा है, क्या है करके.
हम्म, अर्थात रेट जरी रिझनेबल असले तरी सुद्धा क्वालिटीमध्ये कुठेच अं, या ठिकाणी अं, काही विचार केलेला नाही, चांगलीच क्वालिटी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि आपण बघतोय अं, नुकतंच उद्घाटन झालेलं आहे, तर तुम्ही सुद्धा वुमेन असू द्यात, मेन असू द्यात, या सगळ्या संदर्भात जर तुम्हाला आता प्रोडक्ट घ्यायचे असतील तर तुम्ही ड्रीम्स ग्रूमिंग प्रोडक्ट याला भेट देऊ शकता. संपर्क क्रमांक आम्ही दोन्हीही दिलेले आहेत. तर अर्थात आजपासून सुरुवात झालेली आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जर घ्यायचे असतील विविध प्रोडक्ट आणि ते सुद्धा ऑफरमध्ये, तर ऑफर गरजेचं नाहीये, काय लिमिटेड ऑफर नाहीये, कधीही तुम्ही येऊ शकता, घर बसल्या मागवू शकता, फ्री होम डिलिव्हरी सुद्धा आहे. संपर्क क्रमांक दोन्ही आम्ही दिलेले आहेत, त्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधू शकता आणि अ, हे जे काही होलसेल रेट आहेत त्या होलसेल आणि त्या ऑफरचा लाभ तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळे सह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.